श्रीकृष्णाने सांगितले गरीबी का येते. एके दिवशी देवर्षी नारद मुनी अचानक भगवान श्रीकृष्णाजवळ आले. त्यांना नमस्कार केला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांनी देवर्षी नारद मुनींना अचानक दर्शन देण्याचे कारण विचारलं. तेव्हा देवर्षी नारद मुनी उत्तर देत म्हणाले, हे प्रभू, माझ्या मनात आज एक प्रश्न येत आहे की गरिबी का येते आणि मनुष्य गरिबीपासून मुक्ती कसा मिळवू शकतो? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, तुम्ही या प्रश्नाला विचारून सगळ्या मानवजातीचा उद्धार केला आहे. पण तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देण्या अगोदर आम्ही तुम्हाला एक अत्यंत महत्त्वपूर्ण कथा सांगत आहोत आणि तुम्हाला या कथेला सुरुवातीपासून अंतापर्यंत ऐकायला लागेल, कारण या कथेला ऐकल्याने मी व्यक्तीच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. तेव्हा देवर्षी नारद मुनी म्हणाले, प्रभू, तुम्ही या कथेला सांगायला प्रारंभ करा. मी तुम्हाला विश्वास देतो की या कथेला खऱ्या मनाने आणि पूर्ण विश्वासाने ऐकेन. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, देवर्षी नारद मुनी, एका नगरामध्ये प्रभाकर नावाचा एक शिष्य आश्रमात आपल्या गुरूंबरोबर राहत होता. तो प्रत्येक दिवशी आपल्या गुरूंसाठी भिक्षा मागून आणत होता. एके दिवशी तो आपल्या गुरुबरोबर एका नगरात जात होता. चालत चालत ते एका शेताजवळ आले. त्या दोघांनाही खूप तहान लागली होती. तेव्हा त्या दोघांनी पाहिलं, त्या शेतामध्ये एक जुनं पडलेलं घर आहे. प्रभाकर गुरूंना म्हणाला, या ठिकाणी एक घर तरी आहे. तहान लागल्यामुळे कंठ सुकून गेला आहे. या घरात जाऊया. या घरात पाण्याची व्यवस्था झाली तर थोडं पाणी पिऊया. आणि चालून चालून खूप थकलोही आहे आणि भूकही खूप लागली आहे. थोड्याच वेळात रात्रही होईल. आपण या घरात जाऊया आणि आज रात्री इथे विश्राम करून सकाळी उठून पुढील यात्रेला सुरुवात करूया. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, दोघेही त्या घराजवळ पोहोचले आणि त्या घराचा दरवाजा वाजवू लागले. थोड्याच वेळात एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याच्याबरोबर त्या व्यक्तीची बायकोही दरवाजातून बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोने आपल्या एका हातात 2 वर्षाचे मूल घेतले होते. त्या सगळ्यांची खूपच जुनी आणि फाटलेली कपडे अंगावर दिसत होती.
प्रभाकरचे गुरुजी त्या लोकांना विनम्रपणे म्हणाले, आम्हाला पिण्यासाठी पाणी मिळू शकेल का? तेव्हा ती व्यक्ती आतून पाणी घेऊन आली आणि त्या दोघांना दिलं. प्रभाकर आणि त्याच्या गुरूंनी पाणी ग्रहण केलं. पण अचानक त्या शिष्याचे गुरुजी त्या व्यक्तीला म्हणाले, तुमचं शेत तर खूपच मोठं आहे. तुम्ही या शेतात काहीच पेरलं नाही तर तुमचा उदरनिर्वाह कसा होतो? प्रभाकरच्या गुरुजींचं बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, आमच्याजवळ एक म्हैस आहे. ती खूप जास्त दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमवतो. त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होतो आणि या म्हैशीमुळेच मला माझ्या मुलांसाठी कुठूनही दूध खरेदी करावे लागत नाही. प्रभाकर आणि त्याचे गुरुजी त्या व्यक्तीबरोबर बोलत असताना रात्र होते. तेव्हा गुरुजींनी विचार केला, आज रात्री आपण याच घरात थांबूया. तेव्हा गुरुजींनी त्या व्यक्तीला एक रात्र त्यांच्या घरात थांबण्याची परवानगी मागितली. तेव्हा त्या व्यक्तीने त्या दोघांना एक रात्र त्यांच्या घरी राहण्याची परवानगी दिली. मग ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले. भोजन जलपान केल्यानंतर विश्राम करू लागले. भगवान श्रीकृष्ण देवर्षी नारद मुनींना म्हणाले की जेव्हा अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक प्रभाकरचे गुरुजी झोपेतून उठतात आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानात खूप हळू आवाजात म्हणतात, आता आपल्याला इथून निघायला हवं आणि त्याचबरोबर आपल्याला या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलात सोडायचं आहे. गुरुजींचं बोलणं ऐकून प्रभाकरला विश्वास बसत नव्हता, कारण त्याच्या गुरुजींनी त्याला कधीच कुणाबरोबर चुकीचं करायला शिकवलेलं नव्हतं. त्याचे गुरुजी नेहमीच अशा गोष्टींना चुकीचं मानत आले होते. प्रभाकरने विचार केला की आज पहिल्यांदा गुरुजी हे काय बोलत आहेत, असं तर त्यांनी कधी कोणाबरोबर करण्याचा साधा विचारही केला नाही. पण प्रभाकर आपल्या गुरूंचा आदेश टाळू शकत नव्हता, कारण तो त्यांच्या गुरूंचा खूप आज्ञाकारी आणि बुद्धिमान शिष्य होता. शेवटी ते दोघेही त्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले आणि त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत येणं खूपच कठीण होतं. त्यानंतर प्रभाकर आणि त्याचे गुरुजी दोघेही त्या जंगलातून बाहेर येतात आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून जातात. प्रभाकरचे गुरुजी पहिल्याप्रमाणेच राहत होते, जसं काही घडलेच नाही, काही चुकीचे केलेच नाही.
पण प्रभाकरच्या मनात हे विचार सतत घोळत होते की त्याच्या गुरुनी त्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीबरोबर असं का केलं? त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं असेल. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, 18 वर्ष पूर्ण निघून गेल्यानंतर प्रभाकर पण आपल्या गुरुप्रमाणे आश्रमाचा मोठा गुरु बनला. तेव्हा एके दिवशी त्याच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला भेटूया, ज्या व्यक्तीची म्हैस मी आणि माझ्या गुरूंनी जंगलात सोडून दिली होती, आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडी आर्थिक मदतही करेन, म्हणजे त्या व्यक्तीचे पुढील आयुष्य आनंदात जाईल. याच विचाराने प्रभाकर त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर प्रभाकर त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचला. पण त्या ठिकाणचे दृश्य पाहून तो खूपच आश्चर्यचकित झाला, कारण आता त्या व्यक्तीच्या शेतात खूप भरपूर अशी झाडे लावलेली होती, त्याच्यावर भरपूर फळेही लागली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक विशाल असं घर बांधलं गेलं होतं. हे सगळं पाहून प्रभाकर आपल्या मनात विचार करू लागला, कदाचित म्हैस हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपलं सगळं काही विकून इथून निघून गेला असेल. आणि असाच विचार करत करत प्रभाकर परत जाऊ लागला. तेव्हा त्याची नजर त्याच व्यक्तीवर पडली. प्रभाकर त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला, कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही. कितीतरी वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कसा विसरू शकतो? तुम्ही तर त्या रात्री न सांगताच माझ्या घरून निघून गेला होता आणि त्याच रात्री आमची म्हैस पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्याजवळ परत आली नाही. काही दिवस म्हैस हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो. मला काहीच समजत नव्हतं मी आता काय करू. पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम करणं गरजेचं होतं. म्हणून मी खूप विचार केला आणि जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकण्याचं काम करू लागलो. लाकडांना विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले त्या पैशाचा उपयोग करून मी माझ्या शेतात चांगली पिकं घेऊ लागलो. तसेच शेताच्या चारी बाजूला फळांची झाडे लावली. त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळं येऊ लागली. मी त्या फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या गरजा पूर्ण करू लागलो. मला ज्या पण आवश्यक वस्तू हव्या होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी या नगरातला सगळ्यात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, ती व्यक्ती प्रभाकरला म्हणाली, तुम्हाला माहीत आहे हे सगळं ती म्हैस गेल्यामुळे झालं, कारण म्हैस घरात असल्यामुळे मी कधीच दुसरं काम करण्याबद्दल विचारच केला नाही. पण म्हैस हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो. यातून मी पैसे कमवू शकलो. ती व्यक्ती प्रभाकरला म्हणाली, देव त्या व्यक्तींचं भलं करो ज्याने माझ्या म्हैशीची चोरी केली. जर त्या व्यक्तीने माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्याप्रमाणेच गरीब आणि असहाय्य राहिलो असतो. पण बघा, आज मी माझ्या आयुष्यात खूपच आनंदी आहे आणि या नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी पण आहे. प्रभाकर त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूपच आश्चर्यचकित आणि आनंदित झाला आणि विचार करू लागला, मी तर या व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो, पण त्या व्यक्तीच्या घरातलं वातावरण पहिल्यापेक्षा खूप चांगलं आहे आणि याला तर त्याची म्हैस हरवल्याचं दुःखही वाटत नाही आणि याने तर आपल्या उदरनिर्वाह करण्यासाठी डोके चालवून पैसे कमवले आणि आज ही व्यक्ती या नगराचा सगळ्यात मोठा व्यापारी बनला आहे.
कुटुंबाचा.
पण या व्यक्तीने हे काम पहिल्यांदा का केलं नाही? जर या व्यक्तीने हे काम अगोदरच केलं असतं तर याला गरिबीला तोंड द्यावं लागलं नसतं. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, प्रभाकरने एवढा विचार करून त्या व्यक्तीला म्हणाला, तुम्ही हे कार्य पहिल्यांदाही करू शकला असता. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, हे कार्य मी पहिल्यांदा करू शकलो असतो, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण माझ्या म्हशीमुळे कष्ट न करता खूपच सहज होत होतं. त्यामुळे मला कधीच या गोष्टीची जाणीव झाली नाही की मला अजून दुसरं कोणतं तरी कार्य करायला हवं. म्हणून मी कधी दुसरे कार्य करण्याबद्दल विचारच केला नाही. मी दुसरं कोणतंही कार्य करू शकत होतो, पण जेव्हा माझी म्हैस हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मी दुसरं कार्य पण करू शकतो, याची मला जाणीव झाली आणि कुटुंबाच्या गरजेतूनच का होईना मग मी त्याचवेळी हा संकल्प घेतला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेन ते स्वतःच्या हिमतीवर करीन. आणि याच दृढ संकल्पामुळे आज मी आयुष्याच्या या आनंदी टप्प्यावर आहे.
भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, कधीही दुसऱ्यावर आश्रित म्हणून राहू नये, कारण तुम्ही दुसऱ्या कोणावर जास्त आश्रित किंवा त्याच्या भरोशावर राहिलात तर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच प्रगती करू शकणार नाही. म्हणून मनुष्याला आत्मविश्वास आणि कठोर परिश्रमाने आपलं कार्य करायला हवं. त्यामुळे त्या व्यक्तीला सदैव त्याच्या कार्यात सफलता मिळते. जर मनुष्य दुसऱ्यावरती आश्रित न राहता कठोर परिश्रम आणि मन लावून सगळं कार्य करेल तर तो आपल्या गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे देवर्षी नारद मुनी, या कथेतून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळालेच असेल. तेव्हा देवर्षी म्हणाले, हे प्रभू, तुम्ही मला या कथेद्वारे खूपच महत्त्वपूर्ण ज्ञान दिले आहे. मी या ज्ञानाचा विस्तार सगळ्या ब्रह्मांडामध्ये करेल. जय श्री कृष्ण. जय श्री स्वामी समर्थ.